बघा, आज आपल्याला बॉटल पाण्याने भरणे हा मनोरंजनात्मक खेळ घ्यायचा आहे. तर तिथलं पाणी इथं या बॉटलमध्ये आणून टाकायचं आहे आणि सांडायचं सुद्धा नाही, व्यवस्थित टाकायचं आहे. सुरुवातीला ही पाणी बॉटल पाण्याने पूर्ण भरेल तो काय होईल? विजयी होईल. समजलं सर्वांना? तर मी ज्यावेळेस 1 2 3 स्टार्ट म्हणेल त्यावेळेस तो तिथलं पाणी घेऊन पळायचं आहे. खाली ग्लास ठेवा ते, हां खाली ठेवा, बकेटात ठेवा, बकेटात. शाबाश. आता 1 2 3 स्टार्ट म्हणल्याच्या नंतर पळायचं आहे, मध्ये कोणी यायचं नाही. तर खेळाला सुरुवात होत आहे. Ready, 1 2 3 start. Fast fast जायचं. टाळ्या वाजवा. विवेक, विवेक. विन कोण झालं? विवेकनं बॉटल भरलेले. टाळ्या वाजवा त्यासाठी. 1 2 3 स्टार्ट. फास्ट पळायचं आहे पाणी घेऊन. सोडा, ए सोडा, ए ए सोडा. शाबास शाबास शाबास, टाळ्या वाजवा. गायत्री विन झालेली आहे. तिने व्यवस्थित पाणी बॉटल भरलेली आहे. 1 2 3 स्टार्ट. सोडा, एक.
फास्ट भरा भरा भरा, व्यवस्थित सांड न सांडता भरा. शाबास, माऊली विन झालेला आहे. टाळ्या वाजवा. Start go. A Arpita win. Start go. संध्या, टाळ्या वाजवा. Start, ready steady go.
ए कन्हैया विन झाला. टाळ्या वाजवा. Ready steady go. पाणी सांडू नका, व्यवस्थित. पाणी सांडलं नाही पाहिजे. पाणी सांडायचं नाही, सांडायचं नाही. ए मल्लिका विन, टाळ्या वाजवा. Ready steady go. Rameshwar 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 Rameshwar. Mo Shubham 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 Shubham. ए शुभम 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 शुभ ए शुभम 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 शुभ ए शुभम. टाळ्या वाजवा. Ready go.
ए, प्रज्ञा विन, प्रज्ञा. चला, आता काय करूया आपण?